सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
इसिस या क्रूर दहशतवादी संघटनेला नाशिकमध्ये आर्थिक पुरवठा अर्थात टेंडर फंडिंग करणाऱ्या एका संशयिताला एटीएस पथकानं मंगळवारी रात्री ताब्यात घेतल्यानं शहरात मोठी खळबळ उडाली आहे. दहशतवादी संघटनेचे जाळे नाशिकपर्यंत पोहोचले असल्यानं नाशिक शहरात एकच खळबळ उडाली आहे. नाशिक शहरात दहशतवाद विरोधी पथकानं मोठी कारवाई केली असून इसिस या दहशतवादी संघटनेला आर्थिक पुरवठा करण्याच्या आरोपाखाली एका संशयिताला अटक करण्यात आली आहे. नाशिकच्या तिडके कॉलनी परिसरातून या आरोपीला एटीएस पथकाकडून मंगळवारी रात्री ताब्यात घेतलाय. संशयित आरोपी आणि इंडियन मुजाहिद्दीन या दहशतवादी संघटनांना फंडिंग करत असल्याची माहिती समोर येत आहे. हुजैब अब्दुल अजीज शेख असं अटक केलेल्या आरोपीचं नाव असून तो उच्च शिक्षित असून त्याच्या अनेक कंपन्या असल्याची माहिती समोर येते आहे. संशयितानं अभियांत्रिकी शिक्षण घेतले असून त्याची Nashik आणि मुंबई एटीएसच्या विशेष पथकाकडून गेल्या 3 दिवसांपासून चौकशी केली जाते. अखेर त्याला अटक करण्यात आली असून विशेष न्यायालयात त्याला हजर केले असता सरकारी पक्षातर्फे विशेष जिल्हा सरकारी वकील ॲडव्होकेट अजय मिसर यांनी तर बचाव पक्षातर्फे ॲडव्होकेट फाजल सय्यद यांनी युक्तिवाद केला. यावेळी न्यायालयानं त्याला 31 तारखेपर्यंत म्हणजेच 7 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे.
याच्यात प्रथमदर्शनी चौकशी जी करण्यात आली त्या चौकशीत काही मनी ट्रेल जे काही पैसे एका महिलेच्या सांगण्यावरनं हे काही बँकेच्या माध्यमातून हे वळते करण्यात आलेले आहे असं प्रथमदर्शनी या केसमध्ये आलेलं आहे. याच्यात Maharashtra, कर्नाटक, बिहार आणि तेलंगणा ह्या राज्यातल्या काही बँकांमध्ये ह्या आरोपीचे खाते आहेत आणि ह्या खात्यांमधून हे पैसे हे वळते करण्यात आलेले आहेत. राबिया उर्फ उमा ओसेमा ह्या महिलेच्या सांगण्यावरून हे कृत्य झालेलं आहे. याच्यात असे कोर्टासमोर आज सांगण्यात आलं की 2019मध्ये जे बॅटल ऑफ बाबूज म्हणजे ह्या ISचे जी लढाई झाली होती 2019मध्ये, त्यात जे जे लोक दगावले गेले त्यांच्यावर जे डिपेंडंट लोक आहेत त्यांच्या चरितार्थासाठी हा पैसा ह्या ISI या संघटनेचा कट्टर समर्थक म्हणून ह्या आरोपीने पाठवलेला आहे असं प्रथमदर्शनी निष्पन्न झालं आहे. तो मनी ट्रेल शोधणं, त्याच्यात अन्य कोण लोक आहेत ह्या आरोपीच्या नावे किंवा काही कंपन्याज आहेत, काही कंपनीजमध्ये तो भागीदार आहे, त्याबद्दलचा पुढील तपास करणं. ही जी महिला आहे हिचं IP location Syria बॉर्डरवर मिळत आहे, तर त्या तिथले काही कनेक्टिव्हिटीज आहेत का याबाबत चौकशी करण्यासाठी कस्टडी मागण्यात आली आणि मेहरबान कोर्टाने हे कागदपत्र बघून तपासाची प्रगती बघून ही 7 दिवसाची पोलीस कस्टडी रिमांड इनिशियल स्टेजला दिलेला आहे.
संशयित हुजेब हा इंजिनियर असून त्याच्या स्वतःच्या 3 ते 4 कंपन्या असल्याची माहिती समोर येते. ॲग्रो आणि एक्सपोर्ट संबंधित त्याचा व्यवसाय असून गेल्या काही वर्षात त्यानं परदेश दौरे देखील केल्याची बाब समोर येते आहे. एटीएस पथकानं अटक केल्यानंतर त्याच्या घर झाडाझडतीत तेथून 7 मोबाईल, 3 सिम कार्ड, 1 लॅपटॉप आदी साहित्य जप्त करण्यात आलं आहे. संशयित आरोपी राबिया उर्फ ओसामा या पाकिस्तानी महिलेच्या संपर्कात असल्याची माहिती असून तिच्या सांगण्यावरून आरोपी पैसे पाठवण्याची माहिती देत होता. एटीएस पथक सतर्क झालं असून शेखच्या साथीदारांच्या तपासासाठी कर्नाटक, बिहार, तेलंगणामध्ये देखील पथके रवाना करण्यात आली आहेत. एटीएस पथकाच्या तपासातून या प्रकरणात अजून काही माहिती मिळते का हे पाहणं देखील आता पुढील काळात महत्त्वाचं असणार आहे. जागर जनस्थानसाठी संदीप नवसेसह भूषण जैन, Nashik.